हां, झोपू दे गप. मी लसणाचा उपयोग बघितला बरं का. लसूण खाल्ल्यावर काय होतं काय नाही, तर मी उपाय सांग बघितला काय, तर लसूण आम्ही म्हणायचे ते नेपाळी लोक, चायनीज काय पण किती खातात ते जाड का होत नाही. मी प्रयत्न बघितला उपाय, तर लसूण खाल्ल्याने शरीराची हालचाल, तब्येतीला सगळी मदत होते, एनर्जी येते. उपाशी पोटी खाल्लं लसूण तर फॅटला ह्या फॅट कमी होते, चरबी चरबी कमी होते, या प्रमाणात थोडीशी मदत होते. आणि उपाशी पोटी खाल्लं तर आणि रक्त कंट्रोल, रक्त रक्त काय म्हणते त्याला, रक्तदाबाला कंट्रोल करतं. ब्लड ब्लड प्रेशर काय म्हणते ते, ब्लड प्रेशर कमी होतं. तर इतका महत्त्वाचा लसूण आहे ते मला माहीत नव्हतं. लसूण भाजून खातो मी, किती चव लागते बघा. आणि मी ते जेवणामध्ये लोकांचं बघितले, प्रत्येक घासाला दोन पाकळ्या, प्रत्येक दा घासाला दोन पाकळ्या अशा खात म्हणायची, लसूण का खात्यात. आणि मग त्याचा उपाय बघितला, एवढा लसूण खाण्याचं कारण काय, तर मी बघितलं की कारण हेच की पचवायला पण चांगला लसूण, अन्न खाल्लेलं पचवतो पण, शरीराला निरोगी ठेवतो पण. मग एका बघा एक लसणा लक लसणामुळं किती फायदे येते ते मला आज कळलं. आणि आता मी रात्रीपासून सुरुवात केली. आता हे माझं शरीर कमी होते का, दोन महिने बघायची वाट. तुम्ही पण करून बघा. लसूण उपाशी पोटी घ्यायचं जेवणाच्या आत. आता जेवायला बसतो आहे आपण, तर दोन पाकळ्या पहिलं खायच्या उपाशी पोटी, आणि एक दोन तीन पाकळ्या, चार पाच पाकळ्या जेवताना एक एक खायची. असं करून बघा काय होते. मी पण आता असं सुरुवात करणार आहे. आता माझ्या घरचा लसूण संपला आहे, मला आज संध्याकाळी आणायला जायचं आहे, मग आता रात्रीपासून सुरुवात करणार. लसणामुळे काय फायदे होतात काय नाही तुम्ही बी जाणून घ्या. मला वाटलं की हे ती लोकं खातात लसूण तर त्यांनी कसं काय जाड होत नाहीत, मग त्याचा प्रयत्न करायचा. मी पण बघितला आहे, करून बघते आणि तुम्ही पण बघा. सांगावंसं वाटलं म्हणून सांग सांगते. बाय. लसणाचा महत्त्व काय आहे ते आवडल्यास, आणि ही एक आवडल्यास नक्की शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्रायबर करायला विसरू नका. एक छोटीशी टिप सांगितली. Bye bye.